हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या पॉईंटला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण आपल्या सहकार विषयाच्या पुढच्या IMP क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, संक्षिप्त टिपाल्या. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये प्रश्न चौथा फरक स्पष्ट करायचे जे काही सहकार विषयाचे IMP होते ते आपण समजून घेतले. फरक स्पष्ट करा तुम्हाला ॲन्सर पेपरमध्ये कसा लिहायचा तेही आपण समजून घेतलं मित्रांनो. आणि आज आपण आपल्या पाचव्या प्रश्नाला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. आणि मित्रांनो, तुम्ही मागील व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण आपला जो प्रश्न पाचवा आहे संक्षिप्त टिपाल्या ह्या पॉईंटला सुरुवात करूयात. तर बघूया मित्रांनो, प्रश्न पाचवा जो आहे संक्षिप्त टिपाल्या, 3 पैकी 2 टिपा तुम्हाला लिहायच्या आहे आणि गुण असणार आहे 8. किती टिपा लिहायच्या आहे? 2, 8 मार्क्ससाठी. तर मित्रांनो, तुम्हाला हे समजलं असेल की एक टिपा लिहा म्हणजे हे एक टिपा लिहामधलं विधान तुम्हाला किती मार्क्सला असेल? 4 मार्क्सला असेल. किती? 4. तर बघूया आपण आपल्या कोणकोणत्या टिपा लिहा आहे ते. पहिला आहे सभासदांची पात्रता. पहिला आहे सभासदांची पात्रता. त्यानंतर 2 नंबर आहे सहकार आयुक्त व निबंधकांचे अधिकार व जबाबदाऱ्या. सहकार आयुक्त व निबंधकाचे अधिकार व जबाबदाऱ्या. आता मित्रांनो, ही जी 2 नंबरची टीप आहे, एक तर तुम्हाला असं विचारलं जाईल सहकार आयुक्त व निबंधकांचे अधिकार, का विचारलं जाईल सहकार आयुक्त व निबंधकाचे अधिकार असं विचारलं जाईल, किंवा सहकार आयुक्त व निबंधकाच्या जबाबदाऱ्या असं विचारलं जाईल. म्हणून मित्रांनो, अधिकार आणि जबाबदारी दोन्ही करून ठेवायचा आहे. हा जो क्वेश्चन जो आहे म्हणजे हे जे विधान आहे थोडं कन्फ्युजनल आहे, म्हणून मित्रांनो तुम्ही अधिकारही करायचे आहे आणि जबाबदाऱ्याही करून ठेवायच्या आहेत. त्यानंतर 3 नंबर आहे मित्रांनो ठेवीचे प्रकार. 3 नंबर आहे ठेवीचे प्रकार. त्यानंतर 4 नंबर आहे हिशेब तपासणीचे वर्गीकरण. 4 नंबर आहे हिशेब तपासणीचे वर्गीकरण. त्यानंतर 5 नंबर आहे वैधानिक पुस्तके. 5 नंबर आहे मित्रांनो वैधानिक पुस्तके. त्यानंतर 6 नंबर आहे भाग भांडवलाची वैशिष्ट्ये. 6 नंबर आहे भाग भांडवलाची वैशिष्ट्ये. त्यानंतर 7 नंबरचा आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्य सहकारी संघ. 7 नंबर आहे महाराष्ट्र राज्य सहकारी संघ. त्यानंतर 8 नंबर आहे सहकार शिक्षण व प्रशिक्षणाची गरज. 8 नंबर काय आहे? सहकार शिक्षण व प्रशिक्षणाची गरज. मित्रांनो, याला दुसरा शब्द असतो आवश्यकता, लक्षात राहू द्या. तुम्हाला असं जरी विचारलं सहकार शिक्षण व प्रशिक्षणाची आवश्यकता आणि असं जरी विचारलं सहकार शिक्षण व प्रशिक्षणाची गरज, तरी उत्तर दोघांचं सारखंच आहे. आणि त्यानंतर 9 नंबर शेवटचा आहे सहकार क्षेत्रापुढील आव्हाने.
शेवटचा आहे मित्रांनो सहकार क्षेत्रापुढील आव्हाने. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो प्रश्न पाचवा होता संक्षिप्त टिपाल्या, याचे आपण IMP प्रश्न समजून घेतले मित्रांनो. 9चे IMP आहे, 9 पैकी तुम्हाला 100% गॅरंटेड किती विचारले जाणार आहे 3, आणि तुम्हाला किती लिहायचे आहे 2 लिहायचे आहे. आता मित्रांनो हा जो प्रश्न आहे टिपाल्या, याचा फायदा तुम्हाला थोडक्यात उत्तर लिहायमध्ये सुद्धा होणार आहे. म्हणजे मित्रांनो उदाहरण घ्या की यातले काही प्रश्न तुम्हाला टिपाल्यामध्ये नाही विचारले तर तुम्हाला पुढे ब्रॉड क्वेश्चन जे आहे थोडक्यात उत्तर लिहा त्याच्यामध्ये सुद्धा विचारले जातील. म्हणून मित्रांनो टिपाल्या हा प्रश्न क्लिअर करून ठेवायचा. इथे जरी त्याचा फायदा नाही आला तुम्हाला त्याचा फायदा कुठे होईल, पुढच्या ब्रॉड क्वेश्चन दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये थोडक्यात उत्तर लिहामध्ये होईल, खालील प्रश्नाची उत्तरे लिहा ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला याचा फायदा होईल. म्हणून मित्रांनो टिपाल्या हा प्रश्न व्हेरी व्हेरी IMP असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण जे आपले टिपाल्यामधले IMP प्रश्न होते ते प्रश्न समजून घेतले. आता मित्रांनो प्रश्न समजले तुम्हाला, प्रश्न कोणते हे तुम्हाला मिळालं, पण आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्नामधले हे जे काही विधान आहे हे पेपरमध्ये याचं उत्तर कसं लिहायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. म्हणून आपण कंटिन्यू हा प्रश्न पेपरमध्ये कसा लिहायचा आहे ते समजून घेणार आहोत. तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. मित्रांनो आता आपण हा जो प्रश्न आहे संक्षिप्त टिपाल्या हा ॲन्सर पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे ते समजून घेऊयात. मित्रांनो तुम्हाला डेमो ठेवलेला आहे प्रश्न सभासदाची पात्रता. तुम्हाला काय ठेवलेलं आहे डेमो एक विधान ठेवलेलं आहे सभासदांची पात्रता. आता मित्रांनो उदाहरण घ्या की हे तुमचं आहे ॲन्सर पेज. मित्रांनो हे तुमचं ॲन्सर पेज आहे, म्हणजे ॲन्सर पेपरमधलं पेज आहे. तुमच्या इथं वरती ॲन्सर म्हणजे बोर्डाच्या पेपरवरती मित्रांनो समजून घ्या कसं असतं. इथं असतं तुम्हाला क्वेश्चन नंबर, त्याला तुम्ही म्हणता प्रश्न क्रमांक, त्याच्या खाली मराठीत असतं आणि ते चौकोनी बॉक्स असतो. किती प्रश्न क्रमांक आपला 5वा. मित्रांनो आपला क्वेश्चन पेपरचा जो काही नियम आहे, नवीन प्रश्न सुरुवात कुठे करायची, नवीन पानावर करायची, हे कधीही विसरायचं नाही मित्रांनो. तुम्ही नवीन प्रश्न सुरुवात नवीन पानावर जर केली नाही मित्रांनो तुमचे खूप मार्क्स त्याच्यामध्ये कट होतं. तुमचं उत्तर जरी बरोबर असलं तरी तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळत नाही, कारण की सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे बोर्डाचा की नवीन प्रश्न सुरुवात कुठे करायची, नवीन पानावर करायची. आणि मित्रांनो हे क्वेश्चन नंबरच्या वरती हा जो भाग असतो इथे तुमचे जे काही एक्झामिनर असतात, जे काही पेपर तपासणारे असतात त्यांच्यासाठी ते मार्क्स तुमचे किती मार्क्स पडले 5व्या प्रश्नामध्ये ते तिथं काउंट करत असतात. त्याच्यानंतर मित्रांनो प्रश्न 5 तुमचा इथे समास असतो, इथे काय असतो समास. आणि मित्रांनो समजा उदाहरण घेऊ की आपला हा पहिला हा प्रश्न आपल्याला आला, हे विधान आपल्याला आलं काय, सभासदाची पात्रता. तुम्ही काय करणार 1 नंबर टाकणार सभासदाची पात्रता, सभासदाची काय पात्रता.
आता मित्रांनो हा आपला प्रश्न आहे सभासदाची पात्रता. आता मित्रांनो हा आता याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, प्रश्न किती मार्क्सला हे पहिले समजून घ्यायचं. किती मार्क्सला प्रश्न आहे मित्रांनो आपल्याला? 4 मार्क. किती मार्क्सला प्रश्न आहे? 4 मार्कला प्रश्न आहे. मग मित्रांनो तुमचं प्रश्नाचं जे उत्तर लिहिण्याचे जे काही वेटेज असतं ते तुमच्या मार्क्सवरून ठरत असतं. मग मित्रांनो तुम्हाला 4 मार्क्सला प्रश्न आहे, त्याचं उत्तर समजून घ्या कसलं लिहायचं तुम्ही. आता उत्तर ॲन्सर. आता मित्रांनो टिपाला हा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? टिपाला याचं उत्तर पॉईंटमध्ये असतं. कसं असतं? पॉईंटमध्ये. आता पॉईंटमध्ये तुम्हाला मी एक्झाम्पल सांगतोय, मी जे काही पॉईंट देईन हे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल असं नाही, फक्त मी तुम्हाला समजावं म्हणून सांगतोय. समजा तुम्ही पहिला पॉईंट, आता सभासदाची पात्रता, सभासदाची पात्रतासाठी त्याचं पहिलं समजा शिक्षण, पहिला पॉईंट झाला शिक्षण, मग त्या शिक्षणाबद्दल तुम्ही एक्सप्लेनेशन करणार. आणि 2 नंबर पॉईंट घ्या, समजा वय, त्याला म्हणतो वयोमर्यादा, परत तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन लिहिणार. त्यानंतर 3 नंबर समजा इथे पॉईंट लिहिणार, त्याचं एक्सप्लेनेशन लिहिणार. त्याच्यानंतर 4 नंबर इथे पॉईंट लिहिणार, त्याच्या पुढे त्याचं एक्सप्लेनेशन लिहिणार. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की प्रश्न किती मार्क्सला आहे? 4 मार्क्सला. बोर्डाच्या नियमानुसार 4 मार्क्ससाठी 4च पॉईंट लिहिणं अपेक्षित आहे. किती अपेक्षित आहे? एक्सपेक्ट किती करतं बोर्ड? Maharashtra Board 4च पॉईंट एक्सपेक्ट करतं, पण आपण लिहिताना 6 पॉईंट लिहायचे मित्रांनो. किती लिहायचे? हे 5 लिहिलं याचं एक्सप्लेनेशन आणि हे 6 लिहिलं याचं एक्सप्लेनेशन. मित्रांनो हे लक्षात घ्या की आपले 6 पॉईंट बरोबर असेल असं नाही, आपला एखादा पॉईंट चुकू शकतो किंवा 6 पॉईंटचं एक्सप्लेनेशन बरोबर असेल नाही, एखादं एक्सप्लेनेशन चुकू शकतं. मग समजा एखादा पॉईंट चुकला, एखादं एक्सप्लेनेशन चुकलं, समजा 6 पॉईंट आहे, 6 पॉईंट तसे 6 मार्क्स होता, तर 6मध्ये तुमचं एक पॉईंट एक्सप्लेनेशन चुकलं म्हणजे 6 पैकी 2 मार्क्स कट झाले, किती उरले? बरोबर 4. म्हणजे मित्रांनो तुम्हाला किती 4/4, 4 पैकी 4 मार्क्स मिळतात. म्हणून मित्रांनो लिहिताना किती पॉईंट लिहायचे आहे? 6 पॉईंट लिहायचे आहे. 6मधले एखादा पॉईंट एखादा एक्सप्लेनेशन जरी चुकलं तरी मित्रांनो तुमचे किती पॉईंट बरोबर येतात? 4 पॉईंट बरोबर येतात. 4 पॉईंट तुमचे ॲक्युरेट बरोबर आले म्हणून तुम्हाला 4 पैकी किती मार्क्स मिळू शकतात? 4 मार्क्स मिळू शकतात. 4 पैकी किती मित्रांनो? 4. हातचे मार्क्स आहे मित्रांनो. एखादा पॉईंट लिहिलं तर काहीच अडचण येत नाही. आपण 3 तासात तुमचा पेपर असतो, त्याचं नियोजनही तुम्हाला शेवट शेवट सांगणार आहे. त्याच्या मित्रांनो हे काही जे काही IMP question होते हे आपण समजून घेतले. तो क्वेश्चन पेपरमध्ये कसा लिहायचा हेही आपण समजून घेतलं. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.